विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता नववी इंग्रजीमधील four point two Reading Works of Art हा पाठ आज आपण पाहणार आहोत. या पाठामध्ये चित्रकला या कलेविषयी माहिती आलेली आहे आणि त्याचबरोबर चित्रकलेचे जे विविध प्रकारे रसास्वाद घेतला जातो त्याविषयीसुद्धा सुंदर अशी माहिती आलेली आहे. चला तर मग इंग्लिश वर्कशॉपला सुरू करूया. यातील पहिला प्रश्न आहे, Spot the error in the spelling of the following words with reference to a passage and rewrite them correctly. अतिशय सोपा असा हा प्रश्न आहे. आपल्याला इथे काही शब्द दिलेले आहेत, त्यांची स्पेलिंग्स चुकवलेली आहेत, तर आपल्याला फक्त त्या शब्दांची स्पेलिंग्स दुरुस्त करून ते शब्द पुन्हा लिहायचे आहेत. तर पहिला शब्द आहे रिनाउंड, दुसरा आहे जिओमेट्रिक, तिसरा आहे पेंटिंग्स, चौथा आहे सर्कल्स, पुढे आहे achieving, tribal, earthen, different, features, figures, inner, village, decide, mythology आणि मीडियम. इथे प्रत्येक ठिकाणी एक किंवा दोन अक्षरं मागे पुढे केलेली आहेत, काही ठिकाणी अक्षरं वेगळी लिहिलेली आहेत. तर आपण योग्य प्रकारे इथे शब्दांचं स्पेलिंग लिहून हा प्रश्न पूर्ण केलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया. Complete the following diagram. आपल्याला आकृती पूर्ण करायची आहे. या ठिकाणी Characteristics features of Raza's painting, Raza यांचं जे पेंटिंग होतं, यांची जी चित्रकला होती, त्यांचे जे विशिष्ट गुण होते ते आपल्याला इथे आकृतीमध्ये गाळलेल्या जागी भरायचे आहेत. तर सुरू करूया. यातील पहिला जो महत्त्वाचा गुण होता तो म्हणजे सिम्पल जिओमेट्रिक शेप्स. आता यांची जी पेंटिंग्ज होती, चित्र होती, त्याच्यामध्ये अतिशय साधे असे भौमितिक आकार वापरलेले असायचे. हा पहिलं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर स्ट्रायकिंग कलर कॉम्बिनेशन्स, रंगसंगती जी होती ती सुद्धा अतिशय आकर्षक अशी होती. हे आपल्याला दुसरं वैशिष्ट्य म्हणता येईल, दुसरा गुणधर्म म्हणता येईल. तिसरा आहे कॅप्टिवेटिंग कॉम्पोजिशन्स, अतिशय लक्षवेधी रचना चित्रांची केलेली असायची. यानंतर चौथा आहे colours blue and orange. Blue आणि ऑरेंज हे जे रंग आहेत यांचा जास्तीत जास्त वापर त्यांनी केलेला होता. अशा पद्धतीने महान चित्रकार रजा यांच्या चित्रकलेतील महत्त्वाचे गुणधर्म इथं आपण आकृतीमध्ये मांडलेले आहेत. पुढे क्वेश्चन थ्री आहे, Complete the following with reference to the passage. आपला जो उतारा दिलेला आहे, पाठ दिलेला आहे, त्याच्या संदर्भाने आपल्याला ही वाक्य पूर्ण करायचे आहेत. पहिलं सेंटेन्स आहे, Raza's paintings do not depict. आता रजांचे पेंटिंग काय वर्णन करत नसत अशा अर्थाचं हे वाक्य आहे. पाठातील माहितीच्या आधारे आपण वाक्य पूर्ण करूया. Raza's paintings do not depict life like human figures or copies of scenes. तर त्यांच्या चित्रामध्ये मानवी आयुष्य याचं व चित्रण येत नसे किंवा कुठला तरी सीन पाहून तो कॉपी करून काढलेला आहे, निसर्ग चित्र वगैरे काढलेलं आहे, अशा तऱ्हेची चित्र त्यांची नव्हती, त्यामुळे इथे हे वाक्य आपण पूर्ण केलेलं आहे. पुढे, Raza's paintings are done in the abstract style. रजांची ji painting होती ती ॲबस्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये, आधुनिक ही शैली आहे ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंगची, त्या शैलीमध्ये होती. तर ॲबस्ट्रॅक्ट हा शब्द टाकून वाक्य पूर्ण केलेलं आहे आपण. Raza's paintings are not inspired by any external factor. आता काही चित्रकार जे असतात ते या जगातील ज्या भौतिक वस्तू आहेत, बाहेर दिसणाऱ्या वस्तू आहेत, त्यांना आपण एक्सटर्नल फॅक्टर्स असं म्हणू शकतो. त्यांचं चित्रण करतात, ते पाहून चित्र काढतात. परंतु रजा यांची जी पेंटिंग्ज आहेत त्यामध्ये मात्र या बाह्य वस्तूंचं कुठेही चित्रण दिसत नाही, कुठेही चित्रकला दिसत नाही. त्यांचं जास्तीत जास्त जे पेंटिंग्ज आहे ते स्वतःचे मन, स्वतःचे विचार या अनुषंगाने काढलेली चित्र आहेत. त्यामुळे Raza's paintings are not inspired by any external factor असं हे वाक्य पूर्ण करता येईल. पुढे आहे, Raza's paintings present image of his own inner mind. रजा यांची जी पेंटिंग्ज आहेत ती त्यांच्या स्वतःच्या मनाचंच चित्रण करतात. अशा प्रकारे हे वाक्य आपण पूर्ण केलेलं आहे. Raza's paintings radiate peace. त्यांची जी चित्र आहे ती शांततावादी आहे, शांततेला प्रवृत्त करणारी आहे किंवा त्या चित्रांकडे पाहिलं तर एक त्या चित्रांमध्ये आपल्याला शांतता दिसून येते. अशा पद्धतीने आपल्याला हे वाक्य पूर्ण करता आलेलं आहे. पुढे, The bindu or point became the core of Raza's paintings. रजा यांचं जे प्रसिद्ध चित्र आहे बिंदू नावाचं किंवा पॉईंट नावाचं, ते रजा यांच्या संपूर्ण चित्रकलेचा एक सार म्हणून प्रसिद्ध आहे. अशा पद्धतीने हे वाक्य आपण पूर्ण केलेलं आहे. पुढे, For an artist like Raza, his work or paintings are not effective medium of communication. तर जे रजासारखे आर्टिस्ट आहेत यांच्यासाठी त्यांचं काम किंवा त्यांची चित्रकला हे एक इफेक्टिव्ह कम्युनिकेशन मीडियम नसतं, तर ते स्वतःचा विचार मांडण्यासाठी केलेली चित्रकला असते. अशा अर्थाचं हे वाक्य आहे. इथे आपण पाठाच्या आधारे रजा यांच्या पेंटिंगच्या संदर्भामध्ये ही सगळी वाक्य पूर्ण केलेली आहे. पाठातील आशयाचं जर आपण नीट वाचन केलं तरी सहजपणे ही आपल्याला वाक्य पूर्ण करता येतील. पुढे प्रश्न चौथा पाहूया. Read the passage on Gond art carefully. आपल्याला इथे दुसरा एक पॅसेज आलेला आहे पाठामध्ये, तो गोंड चित्रकलेविषयी आहे, गोंड कलेविषयी आहे, तर तो आपल्याला व्यवस्थित वाचायचा आहे. Then complete the following sentences without going back to the passage. आणि आपलं वाचन पूर्ण झाल्यानंतर खालील वाक्य पूर्ण करायचे आहेत आणि ही वाक्य पूर्ण करत असताना पुन्हा पॅसेजकडे जायचं नाहीये, पुन्हा पॅसेज पाहायचा नाहीये, म्हणजे वाचन करायचे आणि त्यानंतर डायरेक्टली ही वाक्य पूर्ण करायची आहे. तर सुरू करूया. पहिलं वाक्य आहे, Gond art is a tribal art. इथे आर्ट ही त्यांची कला आहे, त्यांचे जे गोंड आर्ट आहे हे एक आदिवासी कला आहे, लोककला आहे, अशा अर्थाने इथे आलेलं आहे. पुढे, Gondi language is similar to Telugu, a Dravidian language.
गोंदी लँग्वेज जी आहे ती तेलुगू आणि द्रविडियन लँग्वेज याच्याशी साम्य असणारी आहे. यानंतर originally people used to draw pictures on the earthen walls of their houses. तर सुरुवातीला सर्व गोंड लोक जे होते ते चित्र काढत असताना त्यांच्या ज्या मातीने सारवलेल्या ज्या भिंती आहेत त्यांच्यावर चित्र काढत असत आपल्या घरांच्या. त्या दृष्टीने इथे हे वाक्य आलेलं आहे की ते लोक चित्र काढत असताना मातीने सारवलेल्या ज्या घराच्या भिंती आहेत त्यावर चित्र काढत असेल असं, त्यामुळे इथे हाऊसेस हा शब्द आपण भरलेला आहे. पुढे in folk arts you yourself prepare the canvas, the surface on which to draw and the colours with which draw. तर या लोककला ज्या आहेत किंवा जी आदिवासी कला चालेल्या चालत आलेल्या आहेत हजारो वर्षांपासून, त्या ठिकाणी चित्र काढत असताना चित्राचा जो कॅनव्हास आहे, आता आधुनिक कलेमध्ये आपण कॅनव्हास पेपर किंवा कॅनव्हासवर चित्र काढतात चित्रकार, हा कॅनव्हास दुसऱ्या कोणीतरी बनवलेला असतो, तो विकत आणून त्यावर लोक चित्र काढतात. परंतु या जुन्या कलांमध्ये ज्या गोष्टीवर आपल्याला चित्र काढायचं आहे, ज्या पृष्ठभागावर आपल्याला चित्र काढायचं आहे, तर तो कॅनव्हास स्वतःच तयार करायला लागतो. म्हणजे तो पृष्ठभाग सुद्धा स्वतः सारवून किंवा मातीचा लेप देऊन तयार केलेला असतो आणि त्याच्यावर जे कलर वापरायचे ते कलरसुद्धा स्वतः तयार केलेले असतात. अशा पद्धतीने आपली भारतातील प्राचीन चित्रकला आहे. जुन्या कुठल्याही चित्राचा जर आपण अभ्यास केला तर त्या ठिकाणी आपल्याला हेच आढळून येईल की ते चित्र काढण्यासाठीची जी जागा आहे ती सुद्धा त्या चित्रकारानेच बनवलेली असते आणि तिथे वापरण्यात येणारे रंगसुद्धा स्वतः चित्रकार बनवत असत आणि त्यामुळेच ती चित्र अतिशय निसर्गाच्या सानिध्यात काढलेली असत आणि तेवढी ती सुंदरसुद्धा वाटत असत. अशा पद्धतीने गोंड आर्ट हा पॅसेज वाचून आपण हे सर्व वाक्य पूर्ण केलेले आहेत. पुढील प्रश्न पाहूया. Write about the following important features of Gond art with the help of the passage. आता गोंड आर्ट या कलेची जी काही महत्त्वाची गुणधर्म आहेत, महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत, ती आपल्याला या पॅसेजच्या आधारे मांडायची आहेत. ती आपण पुढे आकृतीच्या साहाय्याने मांडूया. इथे आपण गोंड आर्ट या कलेची इथे महत्त्वाची वैशिष्ट्ये आकृतीच्या साहाय्याने प्रथम मांडलेली आहेत. त्यातील पहिला आहे डेव्हलप्ड अँड प्रिझर्व्ड बाय. तर ही जी कला आहे ही स्वतः गोंड लोकांनी डेव्हलप करून प्रिझर्व केलेली आहे, जतन केलेली आहे. त्यानंतर टेक्स्चर डिझाईन आहे जास्तीत जास्त, व्हॅरिएशन्स इन ड्रॉइंग, कलेमध्ये विविधता आहे, आउटलाईन्स वापरलेल्या आहे, प्रिपेअरिंग कलर्स म्हणजे स्वतः रंग तयार केलेले आहेत, प्रिपेअरिंग the canvas म्हणजेच मीडियम, या चित्रकलेसाठी चित्र काढण्याची जागासुद्धा स्वतः तयार केलेली असते आणि मीडियम ऑफ गोंड आर्ट, या गोंड आर्टचं एक विशिष्ट असं मीडियम आहे. अशा पद्धतीने ही वैशिष्ट्य आहे. त्याच्या संदर्भात थोडी थोडी माहिती पाहूया. आता वरती आपण वैशिष्ट्यांचं लेखन केलेलं आहे. आता या सर्व वैशिष्ट्यांचं थोडंसं स्पष्टीकरण खाली करूया. पहिलं जे वैशिष्ट्य होतं ते होतं developed and preserved by. The Gond tribal people residing largely in Madhya Pradesh, Maharashtra, Telangana, Andhra Pradesh and Orissa in India. तर गोंड जे आदिवासी समाज आहे, आदिवासी लोक आहेत गोंड जातीचे, तर ते जास्तीत जास्त मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश व ओडिसा या राज्यांमध्ये राहतात. म्हणजे साधारणतः आपले जो भारताचा मध्य भाग आहे त्या मध्य भागामध्ये जास्तीत जास्त गोंड लोकांची लोकवस्ती आहे. यानंतर मीडियम. आता ही जी चित्रकला आहे हे कशाचं माध्यम आहे? तर it is a medium of expressing, recording and preserving what is seen. आदिवासी गोंड समाज आपल्या आजूबाजूच्या निसर्गामध्ये जे जे काही पाहत होता ते सर्व एक्सप्रेस करण्यासाठी, व्यक्त करण्यासाठी, रेकॉर्ड करण्यासाठी व प्रिझर्व करण्यासाठी, जतन करण्यासाठी किंवा नोंदवून ठेवण्यासाठी ह्या कलेचा त्यांनी वापर केलेला आहे. यानंतर प्रिपेअरिंग the canvas medium, म्हणजे चित्रकला करण्यासाठी जो पृष्ठभाग आहे तो तयार करण्याविषयीचं स्पष्टीकरण पाहूया. It is a surface on which the painting is drawn. In the past, people used to draw pictures on earthen walls of their homes itself. तर इथे कॅनव्हास किंवा मीडियम हा या अर्थाने आलेला आहे की ज्या पृष्ठभागावर चित्र काढलं जायचं तर ते कोणतंही विकत आणून किंवा वेगळा भाग नसायचा, तर स्वतःच्या घराच्या ज्या भिंती होत्या, ज्या मातीने शेणाने सारवलेल्या असायच्या, त्या भिंतींचा पृष्ठभाग म्हणून उपयोग केला जायचा, कॅनव्हासप्रमाणे उपयोग केला जायचा आणि त्यावरच चित्र काढली जायची. म्हणजे चित्रकार स्वतः पृष्ठभाग बनवत असे आणि त्यावर चित्र काढत असे. त्यानंतर प्रिपेअरिंग कलर्स, या चित्रांसाठी जे रंग वापरले जायचे त्याविषयी. In the days of past, several things in nature such as soil and different shades, the juice of plants, leaves, tree bark, flowers, fruits and even things like coal and cow dung were used to prepare colours. आता अगदी जुन्या काळी वेगवेगळ्या प्रकारे रंग तयार केले जायचे, तर त्यासाठी कोणकोणत्या वस्तू वापरल्या जायच्या त्या या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला मातीचे वेगवेगळे शेड्स म्हणजे मातीचे वेगवेगळे रंग, कारण मातीचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रंगाची माती असते, त्यानुसार वेगवेगळे रंग तयार होतात. त्यानंतर ज्यूस ऑफ प्लांट्स, जे प्लांट्स असतील, रोपं असतील, झाडं असतील छोटी छोटी, त्यांचा ज्यूस, त्यांचा रस काढला जायचा किंवा पानांचा रस काढला जायचा. त्यानंतर झाडाची साल, त्याचासुद्धा रस काढला जायचा. फुले, फळे यांचासुद्धा वापर केला जायचा रंग बनवण्यासाठी. आणि याचबरोबर इवन थिंग्ज लाईक कोल म्हणजे कोळशाचा वापर केला जायचा अँड काऊडंग म्हणजे गाईचं शेण याचासुद्धा चित्रकलेच्या रंगांसाठी वापर केला जायचा. अशा पद्धतीने हे अनेक प्रकारचे नैसर्गिक रंग त्यावेळेसच्या लोकांनी शोधले होते आणि त्यातून ही चित्रकला केली जात असे. यानंतर पुढे आहे आउटलाईन्स, म्हणजे चित्राच्या ज्या बाह्य रेषा असतात त्याविषयी. In the Gond style of art, the designs may vary a little from artist to artist, but the designs that fill it make the whole picture look lively and attractive. आता गोंड पद्धतीमध्ये कलाकारानुसार डिझाईन्समध्ये थोडा थोडा फरक आपल्याला आढळून येतो, परंतु त्याच्यामध्ये जे रंग वगैरे भरले जात होते ते मात्र अतिशय सुंदर आणि आकर्षक असे ते रंग भरले जायचे आणि त्यामुळं ही चित्र अतिशय आकर्षक अशी तयार झालेली आपल्याला दिसून येतात. पुढे आहे व्हॅरिएशन इन ड्रॉइंग. चित्रकलेमधील जी विविधता आहे त्याविषयी आता आपल्याला लिहायचं आहे. The colours, textures and patterns used in drawing vary from painting to painting. चित्रामध्ये वापरले जाणारं नक्षीकाम, नमुने आणि रंग याच्यामध्ये प्रत्येक चित्रामध्ये आपल्याला बरीचशी विविधता दिसून येते. यानंतर texture designs. By using dots, straight lines, dotted lines, curved shapes and circles, simple texture designs are made. तर वेगवेगळ्या रेषा म्हणजे त्याच्यामध्ये वक्र रेषा, सरळ रेषा, त्यानंतर वर्तुळं, बिंदू किंवा टिंब हे सगळं वापरून वेगवेगळ्या तऱ्हेचे आकर्षक डिझाईन्स या चित्रकलेमध्ये बनवलेले आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने गोंड चित्रकला याविषयीचे आपण महत्त्वाची वैशिष्ट्ये किंवा त्याचे गुणधर्म इथं सर्व मांडलेले आहेत. पुढे सहावा प्रश्न आहे, Why does the author think that the roots of folk art lie in the woman's chores? लेखकाला असं का वाटतं की लोककलेची जी पाळेमुळे आहेत, म्हणजे त्याचं जे मूळ आहे ते स्त्रियांची जी दैनंदिन कामं आहेत त्यांच्याशी निगडीत होती किंवा त्याच्यामध्येच रुजलेली आहेत, असं लेखकाला का वाटतं हे या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचं आहे. तर पाहूया. In the past it was the duty of woman to look after her home and hearth. It included decorating the house with different things like flowers, rangolis. They handled it very creatively while shouldering the other responsibilities of their home. They used their own creativity while doing it. So the author thinks that the roots of the folk art lies in women's chores. तर या ठिकाणी स्त्रिया ज्या होत्या त्या जास्तीत जास्त घरी राहायच्या आणि त्यातून त्या घरामध्ये वेगवेगळी कामं करायच्या. त्याचबरोबर घर सजवणं म्हणजे decorating the house with different things. त्यावेळी जास्त वस्तू उपलब्ध नव्हत्या, पण अवतीभोवतीच्या निसर्गामध्ये ज्या उपलब्ध वस्तू होत्या, फुले असतील, रांगोळी असेल, त्यातून त्या आपली क्रिएटिव्हिटी दाखवायच्या, नवनिर्मिती दाखवायच्या आणि त्यातूनच वेगवेगळ्या कलांचा उगम झाला. आणि त्यामुळे जी लोककलेची पाळेमुळे आहेत ती स्त्रियांच्या दैनंदिन जीवनामध्येच रुजलेली आहेत असं लेखकाला वाटतं. कारण त्या काळापासूनच स्त्री घराचं व्यवस्थित नियोजन करत असते, घराचं सौंदर्यसुद्धा वाढवत असते, त्यासाठी ती सतत प्रयत्नशील असते. त्यामुळे साहजिकच लोककलेची पाळेमुळे सुद्धा स्त्रियांच्या दैनंदिन जीवनातील कार्यात रुजलेली आहेत असं लेखकाचं मत आपल्यालाही बरोबरच वाटतं. पुढे क्वेश्चन सेवन आहे, From the passage list the words related to. आता इथे आपल्याला पॅसेजमधून एका विषयाशी संबंधित असलेले शब्द एकत्र करायचे आहेत. पहिला त्यांनी विषय दिलेला आहे जिओमेट्री.
आता जॉमेट्री म्हणजे भूमिती. तर भौमितिक क्षेत्रातील कोणकोणते शब्द पाठामध्ये आलेले आहेत ते आपल्याला लिहायचं आहे. Circles, triangles, squares, rectangle, lines, dots हे सर्व भूमितीशी संबंधित शब्द आहेत, ते आपण इथे एकत्र केलेले आहेत. त्यानंतर कलर्स, रंगांविषयी, तर striking striking colours, orange, paintings, paint, blue हे सर्व कलर्सशी संबंधित शब्द आहेत. त्यानंतर डिझाईन्स, याच्यामध्ये ह्युमन फिगर्स, सीन्स, ॲबस्ट्रॅक्ट आणि टेक्स्चर्स हे सर्व डिझाईनशी संबंधित असलेले शब्द या ठिकाणी आलेले आहेत. पुढे आठवा प्रश्न आहे, These two passages are examples of a short introduction to work of art, a short review. आता हे जे दोन पॅसेज आहेत ते एक उदाहरण आहेत की short introduction to work of art म्हणजे कलेच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या किंवा कलेच्या क्षेत्रात अस्तित्वात असणाऱ्या दोन घटकांचे इथं आपल्याला शॉर्ट इंट्रोडक्शन, थोडक्यात अशी इंट्रोडक्शन करून दिलेली आहे. याला आपण शॉर्ट रिव्ह्यू असं सुद्धा म्हणतो. They cover following points. आता हे जे शॉर्ट रिव्ह्यूज आलेले आहेत त्याच्यामध्ये कोणकोणते पॉईंट्स कव्हर केलेले आहेत ते इथे दिलेले आहे. The name of the name of the creator, ती जी कला आहे तिचा कलाकार कोण आहे, निर्माता कोण आहे, म्हणजे रजा हे पहिल्या पॅसेजमध्ये आहेत आणि दुसऱ्या पॅसेजमध्ये गोंड आदिवासी लोक हे आहेत, त्यांचं नेम आलेलं आहे. त्यानंतर the theme or subject matter, तर या इंटर या पॅसेजेसमध्ये कोणती थीम आहे, तर चित्रकला ही थीम आहे. या चित्रकलेचा आशय असणारे हे दोन्ही उतारे आहेत. टाईप ऑफ आर्ट, कलेचा प्रकार. त्यानंतर इंडिव्हिज्युअल स्टाईल, ती जी कला घेतलेली आहे त्या कलेची अशी वेगळी वैशिष्ट्य काय आहेत, तिची वैयक्तिक स्वतंत्र अशी वैशिष्ट्य, त्यांचा उल्लेखसुद्धा आपल्याला पॅसेजेसमध्ये आलेला आहे. प्रेझेंटेशन टेक्निक्स, ती कला सादर करण्याची जी पद्धती आहे त्याची माहिती आलेली आहे. It's effect on viewers, ती जी कला आहे ती सादर केल्यानंतर जे व्ह्युअर्स ती कला पाहतात त्यांच्यावर त्याचा काय परिणाम होतो याची माहिती आलेली आहे. मेसेज ऑर इंटरप्रिटेशन, त्याच्यातून काय अर्थ लागतो किंवा काय मेसेज दिला जातो हे सुद्धा या पाठामध्ये आलेलं आहे. What points will you include if you had to review a book or film or a play? List the points. आता आपल्याला एखादं पुस्तक, एखादा चित्रपट किंवा एखादं नाटक याच्याविषयी आपल्याला रिव्ह्यू करायचा असेल, त्याच्याविषयी आपल्याला माहिती द्यायची असेल, त्याची समीक्षा करायची असेल किंवा त्याच्याविषयी आपल्याला मत व्यक्त करायचं असेल तर कोणकोणते मुद्दे आपण घेऊ ते आपल्याला इथे लिहायचं आहे. तर घेऊया. If I had to review a book, a film or play, जर मला एखादं पुस्तक, चित्रपट अथवा नाटक यांचा रिव्ह्यू करायचा असेल, त्याच्याविषयी आढावा घ्यायचा असेल, त्याची समीक्षा करायची असेल, मत व्यक्त करायचं असेल, I would like to include the following points. मला खालील मुद्दे घेता येतील. यातील पहिला आहे the theme of the book, film or play. त्या पुस्तकाची, चित्रपटाचा किंवा नाटकाचा विषय काय आहे हे आपल्याला पहिल्यांदा लिहिता येईल. The plot and the story, तर त्या कलाकृतीमध्ये म्हणजे पुस्तक असो, चित्रपट असो अथवा नाटक असो, या कलाकृतीमध्ये नेमका प्लॉट काय आहे, घटना कोठे घडते आणि स्टोरी कशी आहे, त्याची कथानक नेमकं काय आहे. यानंतर the characters in the books, film or play, त्या कलाकृतीमध्ये कोणकोणती पात्र आहेत त्यांची ओळख आपण करून देऊ शकतो. Flow of language and style of narration, त्याच्यामध्ये भाषा कशी वापरलेली आहे आणि जे कथन केलेलं आहे, कथा पुढे पुढे सरकते ती कोणत्या पद्धतीने, किती वेगाने अशी पुढे सरकवत नेली आहे याविषयी माहिती देऊ शकतो. Authenticity of book, film, play or story, ही जी कलाकृती आहे ती किती ओरिजिनल आहे, म्हणजे ती इथं इकडून तिकडून कॉपी न करता काही नवीन त्यात मांडलेलं आहे का, किंवा लेखकाने, दिग्दर्शकाने स्वतः त्याची स्वतःची क्रिएटिव्हिटी त्यात पूर्णपणे वापरलेली आहे का. जर तसं असेल तर त्याला आपण ऑथेंटिक असं म्हणतो. अतिशय नवनिर्मिती असेल तेव्हाच ती कलाकृती ऑथेंटिक आहे असं मानलं जातं. बऱ्याचदा कलाकृतीमध्ये इतर कलाकृतीमधून कॉपी करून किंवा इतर कलाकृतींवर आधारित अशी सुद्धा कला सादर केली जाते. तर त्या दृष्टीने आपण जी कलाकृती निवडलेली आहे ती किती ऑथेंटिक आहे ते आपल्याला व्यवस्थितपणे मांडता येईल. त्यानंतर the message conveyed in the book, film or play, जे आपण कलाकृती निवडलेली आहे त्याच्यातून समाजाला किंवा दर्शकांना, वाचकांना काही मेसेज देता आलेला आहे का किंवा काही मेसेज मिळतो का हे आपण इथे शेवटी घेऊ शकतो. अशा पद्धतीने एखाद्या कलाकृतीचा जर आपल्याला आढावा घ्यायचा असेल, रिव्ह्यू करायचा असेल तर हे सर्व दृष्टीने आपण त्याचा विचार करू शकतो. पुढे choose a book, film and review it in short using the points you have listed. आता आपण जे वर मुद्दे काढले त्या दृष्टीने प्रत्यक्ष आपल्याला एखाद्या पुस्तकाचं किंवा एखाद्या चित्रपटाची निवड करायची आहे आणि त्याचा रिव्ह्यू इथे लिहायचा आहे. तर आपण घेऊया. तर आपण निवडलेलं पुस्तक आहे The Three Mistakes of My Life. हे पुस्तक चेतन भगत यांनी लिहिलेलं आहे. तर पाहूया याचा रिव्ह्यू आपण कशा पद्धतीने लिहू शकतो. The Three Mistakes of My Life is a novel written by Chetan Bhagat. Chetan Bhagat यांनी Three Mistakes of My Life हे नॉवेल म्हणजे कादंबरी लिहिली आहे. The novel follows the story of three friends in Gujarat. गुजरातमधले तीन मित्र आहेत, त्यांची कथा या नॉवेलमध्ये, या कादंबरीमध्ये आलेली आहे. Govind Patel is an ordinary guy with whom anybody can relate. Govind Patel हे प्रमुख पात्र आहे या नॉवेलमधील आणि तो एक सामान्य मुलगा आहे की ज्याच्याशी कोणी रिलेट करू शकतं. याचा अर्थ कोणत्याही त्या वयाच्या सामान्य व्यक्तीला तो आपल्यासारखाच वाटेल अशा पद्धतीचं हे पात्र आहे. Being a Gujarati, his ambition is to become a businessman. तर आपल्याला कल्पना आहे की गुजरात क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त बिझनेसमॅन तिथून येतात, म्हणजे तिथे व्यापाराची जास्त मनोवृत्ती असते लोकांची. त्या दृष्टीने हा गुजरातमध्ये असल्यामुळे गोविंद पटेलसुद्धा त्याला एक बिझनेसमॅन व्हायचा आहे.
His friend is Omi, who is a son of Hindu priest of a local temple. त्याचा एक मित्र आहे ओमी नावाचा, तो एका हिंदू पुजाऱ्याचा मुलगा आहे. तिथल्याच एका मंदिरामध्ये त्याचे वडील पुजारी आहेत. He is confused about his religious views, which are mainly influenced by Bittu Mama. आता त्याचे एक मामा आहेत ओमीचे, त्यांचं नाव आहे बिट्टू मामा. हे धार्मिकदृष्ट्या थोडेसे कट्टर आहेत आणि हा ओमी जो आहे तो त्यामुळे गोंधळलेला आहे की आपली धार्मिक दृष्टिकोन आपला कसा असावं, धार्मिक कट्टरता योग्य आहे की सहिष्णुता योग्य आहे, याच्यामध्ये त्याचा गोंधळ झालेला या पुस्तकामध्ये आपल्याला दिसतो. Ishan is a big cricket freak and a patriot. यानंतर ईशान हे एक तिसरं पात्र आहे. तो क्रिकेटचा चाहता आहे, त्याला क्रिकेटची खूप आवड आहे आणि देशभक्तही आहे. He helps Govind's business by organizing cricket coaching camps. आणि गोविंदचा जो बिझनेस आहे त्याला तो स्वतः क्रिकेट कोचिंगचे कॅम्प आयोजित करून मदत करत असतो. Govind has a younger sister Vidya, who is weak in mathematics. आता गोविंदची एक लहान बहीण आहे, तिचं नाव आहे विद्या. ती गणितामध्ये थोडीशी कच्ची आहे. Ishan ask Govind to take her mathematics tuition. मग ईशान काय करतो, तर गोविंद हुशार असल्यामुळे त्याला सांगतो की तिची तू गणिताची उजळणी घे. In between their tuition they fall in love, which is kept secret. आता ह्या शिकवणीच्या दरम्यान गोविंद आणि ईशानची बहीण विद्या हे एकमेकाच्या प्रेमात पडतात, परंतु ते आपलं प्रेम लपवून ठेवतात, ते कोणालाही सांगत नाहीत. The whole story revolves around Govind and his friends and the three mistakes he made. आता ही पूर्ण कथा गोविंद आणि त्याचे मित्र यांच्या दरम्यान असते, यांच्या अवतीभोवती फिरते आणि गोविंद आपल्या आयुष्यामध्ये ज्या तीन चुका करतो त्याविषयी या कादंबरीमध्ये वर्णन आले आहे. It is written simply and has a quality that makes one want to read the book in one sitting. आता हे जे कादंबरी आहे अतिशय साधेपणाने लिहिलेली आहे, परंतु तिच्यामध्ये एक विशेष आहे की जर एखादी व्यक्ती ती वाचायला बसली तर ती कादंबरी पूर्ण होईपर्यंत ती उठत नाही, इतकी ती आकर्षकपणे मांडणी केलेली आहे. अशा तऱ्हेने Three Mistakes of My Life या कादंबरीवर आपण इथे थोडक्यात आढावा लिहिलेला आहे. अशा प्रकारे एखादी कादंबरी वाचून तुम्ही सुद्धा आढावा लिहिण्याचा प्रयत्न करू शकता. आणखी माहितीसाठी सांगतो की The Three Mistakes of My Life ही जी चेतन भगत यांची कादंबरी आहे तिच्यावर आधारित काय पोचे नावाचा हिंदी चित्रपटसुद्धा आलेला आहे. त्याच्यामध्ये ही सर्व स्टोरी नव्याने चित्रपटाच्या दृष्टीने मांडली गेलेली आहे. तर तुम्ही जर तो चित्रपट पाहिलेला असेल तर तुमच्या ही स्टोरी सर्व लक्षात येईल. पुढचा भाग आहे लँग्वेज स्टडीचा. क्वेश्चन नाईन पाहूया. You know that an adverb is a word that tells us something more about a verb, an adjective, another adverb, et cetera. It can give us information about the place, time, manner, et cetera of the action denoted by the verb. आता इथे ॲडव्हर्ब विषयी थोडीशी माहिती आलेली आहे की ॲडव्हर्ब काय असतं, तर आपल्याला ते समथिंग मोर अबाउट व्हर्बविषयी सांगत असतं, क्रियापदाविषयी काहीतरी महत्त्वाचं किंवा काहीतरी आणखी सांगत असतं. जसं मी धावलो, याच्यामध्ये मी कर्ता झाला, धावलो क्रियापद झालं, परंतु मी वेगाने धावलो जर असं म्हटलं तर मी कसा धावलो, धावण्याविषयी वेगाने या शब्दाने माहिती सांगितली तर त्या वेगानेला आपण क्रियाविशेषण अवयव म्हणणार. इंग्रजीत त्यालाच आपण ॲडव्हर्ब म्हणतो. म्हणजे क्रिया कशी घडली, फास्ट धावलो समजा, तर फास्ट हा शब्द ॲडव्हर्ब झाला. अशा पद्धतीने समथिंग मोर अबाउट व्हर्ब, क्रियापदाविषयी ते माहिती सांगत असतं. कधी कधी ॲडजेक्टिव्ह म्हणजे कधी कधी ते विशेषणाबद्दल माहिती सांगत असतं, तर कधी कधी इतर क्रियाविशेषण अव्ययाविषयी माहिती सांगत असतं. अशा प्रकारे ॲडव्हर्ब म्हणजे क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय हे व्यवस्थित समजून घ्या. It can give us information about the place, time, manner etcetera. आपल्याला यातून एखाद्या जागेची माहिती मिळू शकते, वेळेची माहिती मिळू शकते किंवा एखाद्या पद्धतीची माहिती मिळू शकते. Of the action denoted by the verb. आता ही माहिती कोणाची, तर जे व्हर्ब आहे क्रियापद याने सूचित केलेला जो अर्थ आहे त्याच्याविषयी जागा, वेळ, पद्धत याची माहिती आपल्याला हे ॲडव्हर्ब म्हणजेच क्रियाविशेषण अव्यय देत असतो. For example, here tells us the place. तर उदाहरण जर आपण घेतलं तर हेअर हा शब्द आहे, याचा मराठी अर्थ होतो इथे. आता हेअर आपल्याला काय सांगतो तर जागा, घटना कुठे घडली ते आपल्याला सांगतो. Now gives us information about time. Now शब्द आहे, त्याचा अर्थ आहे आत्ता. याच्यातून आपल्याला घटना कधी घडली ते कळतं. नाऊ म्हणजे आत्ता, तो तो वेळेची माहिती देतो. Fast gives us information about manner. घटना कशी घडली तर फास्ट घडली. मग इथे फास्ट हा शब्द आहे वेगाने, तर फास्ट आपल्याला ती घटना घडण्याची जी पद्धती आहे मॅनर त्याविषयी माहिती देतं. म्हणजे हेअर, नाऊ, फास्ट हे आपल्याला स्थान, वेळ आणि घटना कशी घडली मॅनर यांची माहिती देत आहेत. हे तीनही ॲडव्हर्ब आहेत, क्रियाविशेषण अव्यय आहेत. In the same way an adverb clause is a group of words that can also tell us something. आता हा ॲडव्हर्ब शब्द झाला. जर ॲडव्हर्ब क्लॉज असेल, ॲडव्हर्ब क्लॉज म्हणजे आपल्याला क्रियाविशेषण उपवाक्य. या ठिकाणी ॲडव्हर्ब क्लॉज इथे ॲडव्हर्ब असतंच, परंतु उपवाक्य असतं, थोडंसं वाक्याच्या स्वरूपामध्ये आपल्याला माहिती मिळते. Is a group of words that can also tell us something about place, time, manner. जसं यांनी आपल्याला प्लेस, टाईम, मॅनरची माहिती दिली, तसंच ॲडव्हर्ब क्लॉजसुद्धा आपल्याला प्लेस, टाईम व मॅनर यांची माहिती देत असतो. Of the action denoted by the verb. पुढे पाहूया. Read the following examples and then complete the sentence using your own ideas. इथे आपल्याला प्लेस, टाईम, मॅनर याविषयी अर्धवट वाक्य दिलेले, क्रियापदांविषयी प्लेस, टाईम, मॅनर यांची माहिती देणारे आपल्याला ॲडव्हर्ब क्लॉज जोडायचे आहेत. तर पाहूया. You may sit wherever you like. You may sit next to Sujay. आता you may sit wherever you like हे एक वाक्य आहे. या ठिकाणी you may sit हे मुख्य वाक्य आहे, मेन क्लॉज. आता याला ॲडव्हर्ब क्लॉज कुठे, तर नेक्स्ट टू सुजय, सुजयच्या पुढे बसू शकतो.
अशा पद्धतीने आपण नेक्स्ट टू सुजय हा जो भाग जोडला हा ॲडव्हर्ब क्लॉज आहे. म्हणजे सीट ही बसण्याची क्रिया आहे, ती कशा पद्धतीने नेक्स्ट टू सुजय, तिचं स्थान आपल्याला इथं सांगितलं जात आहे. म्हणजे हे वाक्य, हे उपवाक्य, परंतु इथे क्रियेविषयी विशेष माहिती दिल्यामुळं क्रियाविशेषण उपवाक्य हेच इंग्रजीमध्ये आपण ॲडव्हर्ब क्लॉज असं याला म्हणणार आहोत. आता वेळेच्या दृष्टीने बघूया. I entered the school when the bell was ringing. I entered the school with my sister Pragya. आता कोणाबरोबर आलो? मी एंटर केलं शाळेमध्ये, परंतु मी कोणाबरोबर आलं? तर मी माझ्या बहीण प्रज्ञाबरोबर आलेलो आहे. त्यामुळे I entered the school with my sister Pragya हा जो आहे हा ॲडवर्ब क्लॉज आहे. पुढे मॅनर म्हणजे क्रिया कशी घडली या दृष्टीने आपल्याला इथे ॲडवर्ब क्लॉज तयार करायचा आहे. I love my country like a true Indian should. Like कशी, कसं मी माझ्या देशावर प्रेम करतो, तर एक सच्चा भारतीय जसं प्रेम करेल तसं करतो. क्रिया कशी घडली याची इथं माहिती आलेली आहे. I love my country more than anything. इतर कशाहीपेक्षा मी देशावर जास्त प्रेम करतो. अशा पद्धतीने प्लेस, टाईम आणि मॅनर या दृष्टीने इथे उदाहरणं आलेली आहेत ॲडवर्ब क्लॉजची. इथे आपला English Workshop पूर्ण होत आहे. या वर्कशॉपमध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण व्यवस्थितपणे लिहिलेली आहेत. सर्व प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आणखी अशाच प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.